आतापर्यंत मेडिक्लेम बद्दल आपण बरीच माहिती घेतली, बऱ्याचशा पॉलिसीज बद्दल माहिती घेतली आणि आपण आपली मेडिक्लेम त्याच्याशी कम्पेअर करू लागलो. आपल्याला आपल्या पॉलिसीमधले बेनिफिट इतर पॉलिसीजपेक्षा कमी आहेत असं वाटतंय का? आणि आपल्याला इतर कंपनीतली पॉलिसी आपल्यासाठी चांगली आहे असं वाटतंय का? पण आपली पॉलिसी आपण बऱ्याच वर्षापासून रिन्यू केली आहे, मग त्या पॉलिसीमधल्या असलेल्या सिनियरिटीचं काय, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर नक्की मिळेल. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube channel ज्याचं नाव आहे askswarda. आजचा विषय आहे मेडिक्लेम पोर्टेबिलिटी. हा विषय समजून घेण्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. मेडिक्लेम पोर्टेबिलिटी समजून घेण्यापूर्वी पोर्टेबिलिटी हा शब्द तुम्ही बऱ्याचदा ऐकला असेल. म्हणजे काय, अगदी आपण मोबाईल सिम कार्ड बघतो की आपल्याला कंपनी चेंज करायची असते पण आपल्याला मोबाईल नंबर तोच हवा असतो. तसंच असतं हे मेडिक्लेम पोर्टेबिलिटीमध्ये. आपल्याला आपली पॉलिसीमध्ये वर्षानुवर्ष केलेली रिन्युअल्स आणि रिन्युअल्सची कंटिन्युएटी ही तशीच ठेवायची आहे, पण कंपनी बदलायची आहे. आता कंपनी का बदलायची आहे, तर कंपनीमध्ये आपल्याला अधिक बेनिफिट्स मिळत आहेत आपल्या आत्ताच्या असलेल्या मेडिक्लेमपेक्षा. सो हा फायदा आपला असतो की ज्यामध्ये आपण आपली पॉलिसी फक्त कंपनी चेंज करून चेंज करू शकतो, ज्यामुळे आपल्याला पॉलिसीचे बेनिफिट्स तसेच राहतात आणि ॲडिशनल बेनिफिट नवीन पॉलिसीसह मिळतात. मेडिक्लेम घेताना आपण नेहमी एक गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की बाजारात अनेक कंपन्या आहेत, अनेक कंपन्यांचे अनेक प्लॅन्स आहेत. सो आपण जर एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत जातो आहोत तर ती पॉलिसी नीट समजून घ्या. आपली पॉलिसी आणि त्या पॉलिसीमध्ये नेमका काय फरक आहे, त्याने आपल्याला नवीन काय फायदे मिळणार आहेत, या सगळ्याचा विचार करून मगच एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत शिफ्ट होऊ शकता. आता हे शिफ्ट कसं होऊ शकतो आपण, तर ज्या वेळेला आपल्या मेडिक्लेम पॉलिसीचं रिन्युअल असतं त्यावेळेला आपण आपली जुनी पॉलिसी, जुन्या पॉलिसीचे 4 वर्षाचे कागदपत्र देतो आणि नवीन पॉलिसीमध्ये त्या सगळ्या सकट आपले KYC document आणि आपली आत्ताची हेल्थ कंडिशन, हाईट, वेट या सगळ्याची व्यवस्थित माहिती देऊन मग आपण नवीन कंपनीमध्ये शिफ्ट होऊ शकतो. मग नवीन कंपनी आपली मेडिकल करते किंवा टेलिव्हेरिफिकेशन करते, ज्यामध्ये आपण दिलेली माहिती बरोबर आहे ना हे तपासते आणि मग ती पॉलिसी आपल्याला इश्यू होत असते. यामध्ये जर मेडिकलमध्ये काही आपल्याला तफावत आढळली, काही बदल झालेले आढळले तर कंपनी आपल्याकडनं ॲडिशनल प्रीमियम घेऊ शकते, पण आपल्याला पॉलिसी ही नक्की मिळते. आता जर ह्या दरम्यान आपल्या हेल्थ हिस्ट्रीमध्ये, हेल्थ मेडिकलमध्ये आपले काही बदल झालेले असतील तर मात्र कंपनीकडे याचा अधिकार राहतो की आपण जुन्या कंपनीतून नवीन कंपनीत जाऊ शकतो की नाही ते. व्हिडिओच्या सुरुवातीपासून आपण एक गोष्ट ऐकतोय की मेडिक्लेम पोर्टेबिलिटी. आता पोर्टेबिलिटी करण्यापूर्वी म्हणजे कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट समजून घेतो की ती गोष्ट करण्याचे नेमके काय फायदे आहेत. तर सगळ्यात महत्वाचं की मेडिक्लेम पोर्टेबिलिटी केल्यामुळे आपल्याला जुन्या कंपनीच्या रिन्युअलचं कंटिन्युएशन आपल्या नवीन पॉलिसीमध्ये कॅरी फॉरवर्ड होतं. या दरम्यान जर काही हॉस्पिटलायझेशन झालं असेल, काही इन्फेक्शस आजार झाले असतील किंवा काही मोठे आजार झाले असतील तर यापैकी कुठलेही आजार याच्यासाठीचा जो वेटिंग पिरियड लागणार असतो, नवीन पॉलिसी घेताना ज्या स्पेसिफाईड इलनेससाठीचा 2 वर्षाचा वेटिंग पिरियड असेल आणि प्री एक्झिस्टिंग डिसीजसाठीचा वेटिंग पिरियड असेल तो वेटिंग पिरियड नलिफाय होतो आणि आपली पॉलिसी जी नवीन कंपनीमध्ये असते ती डे 1 पासून कव्हर होत असते. आपण व्हिडिओमध्ये समजून घेतलं मेडिक्लेम पोर्टेबिलिटी म्हणजे काय आणि पोर्टेबिलिटीचे काय फायदे असतात. आता आपण समजून घेऊ की पोर्टेबिलिटी नेमकी कधी केली पाहिजे. सो यापूर्वी मी एक व्हिडिओ केलेला आहे की ज्यामध्ये आपण मेडिक्लेम रिन्युअल करत असताना ह्या कोणकोणत्या गोष्टी करू शकतो. तर त्यापैकीच एक गोष्ट असते की आपण आपल्या पॉलिसीची पोर्टेबिलिटी करू शकतो. सो जेव्हा आपल्या पॉलिसीचं रिन्युअल असेल त्यावेळेला साधारण 45 दिवस आधी ही प्रोसेस केली पाहिजे असा नियम आहे. म्हणजे जर 1 जूनला तुमच्या मेडिक्लेमचं रिन्युअल असेल तर 15 एप्रिल पासून आपण आपल्या मेडिक्लेम पॉलिसीच्या पोर्टेबिलिटीसाठीची प्रोसेस सुरू केली पाहिजे. अर्थात हल्ली काही कंपनीज ही मेडिक्लेम प्रोसेस किंवा ही मेडिक्लेम पोर्टेबिलिटीची प्रोसेस ही 1 महिना आधी किंवा 20 दिवस आधी सुद्धा ऍक्सेप्ट करतात. पण जर तुमची हेल्थ कंडिशन ओके असेल, मागच्या वर्षभरात 2 वर्षात काही क्लेम घेतला नसेल तरच. मेडिक्लेम पॉलिसीची पोर्टेबिलिटी करताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या पॉलिसीमध्ये पूर्वीपासून असलेले काही आजार असतील किंवा आपण जुनी पॉलिसी काढताना एखादा आजार नसेल आणि आपण पॉलिसी रिन्यू करत असताना मध्यंतरीच्या काळात आपल्याला एखादं गोळी सुरू झालेली असेल, शुगरची, बीपीची किंवा थायरॉइडची, किंवा एखादं पिरियॉडिक आजारपण आलं असेल, म्हणजे तात्पुरती शुगर वाढली तेवढ्यापुरतं आपण ट्रीटमेंट घेतली आणि नंतर नॉर्मल झालं, पण असेही आजार असतील तर ते आपल्या पॉलिसीमध्ये आवर्जून मेन्शन करा. कारण ज्या वेळेला आपण पॉलिसी रिन्यू करतो, त्याला पोर्टेबिलिटी करतो, त्याला जो वेटिंग पिरियड असतो तो नलिफाय होत असतो. पण जर या पॉलिसीमध्ये हे मेन्शन केलेलं नसेल तर आपल्या ज्या वेळेला क्लेम येतो त्यावेळेला ते प्री एक्झिस्टिंग डिसीज आणि नॉन डिस्क्लोजर म्हणून आपल्याला आपला क्लेम नाकारला जाऊ शकतो आणि पॉलिसी कॅन्सल होऊ शकते.
मेडिक्लेम पॉलिसीची पोर्टेबिलिटी करताना आपण पुढील गोष्टींची काळजी नक्की घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची, पोर्टेबिलिटी म्हणजे काय हे समजून घ्या. दुसरं, पोर्टेबिलिटी करताना वेगवेगळ्या कंपन्यांची सगळी प्रोडक्ट व्यवस्थित माहिती करून घ्या आणि आपली पॉलिसी काय आणि नवीन पॉलिसी आपल्याला नेमकं काय देतीये हे नीट समजून घ्या. पॉलिसी रिन्यू करण्याची एक वेळ असते, ती म्हणजे आपल्या रिन्युअलच्या आधीचे 45 दिवस. हे दिवस किंवा ही वेळ विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पॉलिसी करत असताना आपल्या पॉलिसीमधले जे पूर्वीचे आजार आहेत, मेन्शन केलेले आजार किंवा पॉलिसी केल्यानंतर सुरू झालेले आजार, हे नवीन पॉलिसी करताना नवीन इन्शुरर कंपनीला नक्की सांगा, म्हणजे आपल्याला पुढच्या वेळी क्लेम येताना प्रॉब्लेम येणार नाही. मेडिक्लेम विषयी या आणि अशाच काही माहितीसह घेऊन आले आहे माझं YouTube channel, ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.